श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड जुन्नर आंबेगाव यांचा चाळीसवा गळीत हंगाम सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता सुरू होत आहे या कार्यक्रमाला खासदार मान्यश्री डॉक्टर अमोलजी कोल्हे प्रमुख पाहुणे तर आमदार श्री शरददादा सोनवणे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत या सोहळ्यात माजी आमदार अतुल शेठ बेनके बाळासाहेब दांगड दिलीपराव ढमढेरे संजयराव काळे अशाताई बुचके शेठ खंडागळे तसेच विविध मान्यवरांचाही सहभाग असणार आहे शेतकरी आणि कामगारांच्या एकत्रित प्रयत्नांनी चार दशकांचाच यशस्वी प्रवास पूर्ण करणारा विघ्नहर साखर कारखाना आज नव्या ऊर्जा नव्या उमेदीने पुढे जात आहे आपणही या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हा श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या शुभारंभ सोहळ्यात नक्की उपस्थित राहा आपले नम्र सत्यशील दादा शेरकर चेअरमन अशोकराव घोलप व्हाईस चेअरमन भास्करराव गुले कार्यकारी संचालक व सर्वश्री संचालक मंडळ ऊस उत्पादक शेतकरी बांधव